तेव्हा त्याला घाव केलाय पकडलाय त्याचा पायाला घाव झालाय रांग घ्यावायला पायाले घाव झाला पुढे फिल्डिंग लावून त्याची शिफारस करते सोडत

तीन बच्चे आहे ना एक वाघीण आहे आता पकडते काय होत राह तुम्ही फक्त चुपच राहा चुपरा तुना। चुपरा आम्ही इथे आपल्याकडे पाहत पण काही करत नाही

नका अरे तुम्ही चुपचाप राहा सायलेंट राहा तुम्ही सायलेंट राहा सायलेंट राहा काय थोडी शेवटची हल्ला करतो शेवटचा हल्ला करतो

नाही काही होत नाही आपल्याकडे नाही ती शिकार समोर आहे ना आपल्याकडे नाही आहेत आपल्याकडे येत नाही ती नाही बच्चे नाही माझी ते आता मारते पाय आता मारली झाले झालं पकडला आता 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 नाही सोडत आता नाही सोडत आता पाडलो त्याला झालं झालं आता नड्डी पकडली त्याला नाही झालं थंडा करते झाला थंडा तो चार मिळे विकायच्या शिकारते वाघीन पकडलं तर नाही सोडत त्याला आता जीवनात नाही भेटत असा प्रसंग पाहिला नाही नॅचरल त्याचं अन्न आहे ते अन्न आहे त्याच ते काही नाही दाखवलं मम्मीने दाखवलं मी काय म्हणतो तुरची गाडी समोर घेतो नाही ते नाही जात कोणीच नाही जात मी हंड्रेड पर्सेंट साधू कोणीच जास्त

भेटला <laughs> असता का घरी एवढा अभि चोप राहणार मजाच समजत आहे का धावंत आपली त्याच्या जागी आपण राहू तू गाडी चालू करून ठेवतो अरे बाबा हे याचा आनंद घ्या हे नाही भेटत लाईफ मध्ये कधीच लाईफ लाईव्ह लाईफ पकडला प्रसंग दोहरो बत्ता बोलुस न का कोणी व्हिडिओ शूट करा फक्त व्हिडिओ ਤਨੁਪ ਵਾਗਿਨ ਨਾ ਜੁੰਦ ਸਾਹਮਰੇ ਵਾਗਿਨ ਨ ਸੋਲਣਾ